तांदळाच्या पाण्याचे हे 7 चमत्कारिक उपयोग ऐकून तुम्ही पाणी कधीच फेकून देणार नाही. मंडळी, रोजचा स्वयंपाक करताना आपण कुकर लावण्यापूर्वी तांदूळ धुतो आणि त्याचं पाणी कोणताही विचार न करता सरळ सिंकमध्ये टाकून देतो. पण हे पाणी तुम्हाला किती पद्धतीने उपयोगी ठरू शकतं हे एकदा पहा. रोजच्या रोज तांदूळ धुतल्यानंतर जे पाणी आपण निरुपयोगी म्हणून टाकून देतो त्याचे किती चांगले उपयोग करता येऊ शकतात. हे उपयोग पाहिल्यानंतर तुम्ही तांदूळ धुतल्यानंतर पाणी टाकून देण्यापूर्वी नक्कीच विचार कराल. चला तर मंडळी, जाणून घेऊया की तांदळाच्या धुवनाचे पाणी आपल्याला कसे उपयोगी ठरते. तर नंबर 1 आहे, सहसा तांदूळ 2 ते 3 वेळा धुतात. पहिल्यांदा तांदूळ धुतल्यानंतरचे पाणी टाकूनच द्या, कारण त्या पाण्यात तांदळाला लावलेली औषधी पावडर मिसळलेली असते. पण दुसऱ्या आणि तिसऱ्या धुण्याचं पाणी मात्र वेगळ्या कामासाठी आपण नक्कीच वापरू शकतो. नंबर 2, तांदूळ धुतलेल्या पाण्यामध्ये अमिनो ॲसिड, विटॅमिन्स, मिनरल्स असतात, त्यामुळे ते केसांच्या वाढीसाठी चांगलं असतं. शॅम्पू केल्यानंतर हे पाणी केसांना लावा, 1-2 मिनिटांसाठी केसांवर तसंच राहू द्या आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने केस धुवून टाका. केस जास्त सिल्की आणि मऊ होतील. नंबर 3, तांदळाचं पाणी चेहऱ्याला लावा आणि 5 ते 7 मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर चेहरा धुवून टाका. त्यामुळे त्वचेला टाईटनेस टिकून राहील, तसेच त्वचा चमकदार दिसू लागते. अधिक चांगला परिणाम दिसून येण्यासाठी राईस वॉटर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर हा उपाय आपण करू शकता. नंबर 4, आठवड्यातून एकदा तांदळाचं पाणी रोपांना घाला. रोपांसाठी ते उत्तम खत मानलं जातं. तांदूळ धुण्याच्या पाण्यात व्हिटॅमिन बी असतात. हे रोपांच्या आरोग्यासाठी आणि वाढीसाठी चांगलं असतं. त्यात स्टार्च असतात. हे स्टार्च केवळ रोगांच्या वाढीसाठी उपयोगी नसतात, तर जमिनीतील बुरशीच्या वाढीस प्रतिबंध करण्यास मदत करतात. नंबर 5, हिवाळ्यात त्वचा लवकर कोरडी होते. त्वचेचा कोरडेपणा दूर करण्यासाठी ते तांदळाच्या पाण्याचा वापर केला जातो. तसेच चेहऱ्यावर लालसरपणा आणण्यासाठी देखील मदत करतात. नंबर 6, केसांना अनेकदा फाटे फुटतात. हवामानातील बदलामुळे ते कमकुवत होतात. तांदूळ धुतलेल्या पाण्याने केस जर आपण धुतले तर केसांची ही समस्या नक्कीच दूर होण्यास मदत होईल. नंबर 7, तांदळाचं पाणी तुमच्या पाळीव प्राण्यांचं अंग धुण्यासाठीही आपण वापरू शकता. त्यामुळे त्यांच्या अंगावरील केस अधिक चमकदार आणि मऊ होतात असं म्हटलं जातं. तर मंडळी, हे होते तांदळाच्या पाण्याचे चमत्कारिक उपयोग. तर मग नक्कीच तांदूळ धुताना, तांदूळ धुतल्यानंतर जे पाणी आपण फेकून देता तर ते फेकून न देता त्याचा अशा पद्धतीने वापर करा. आणि आपल्या दैनंदिन जीवनामधील ज्या काही समस्या असतील केसांच्या, त्वचेच्या, तर त्या समस्यांसाठी या तांदळाच्या पाण्याचा नक्कीच तुम्ही उपयोग करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ही माहिती गरजवंतांपर्यंत शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.